तर आज आपल्या कॉलनीत आहे हळदी कुंकाचा प्रोग्राम. तर आता तयारी होत आहे. तयारी कशी होत असते हळदी कुंकाची हे मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघा. आजी झाडझूड करत आहे. <laughs> तर हे नेहाताईनं आधी रांगोळी काढली आहे, आता पल्लवी ताई कलर मारत आहे. और ये इधर काय करत आहे ताई तू? हे काय लिहित आहे?
मी लिहित आहे उखाणा.
काय लिहित आहे? संस्कृती आहे,
संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे चंद्राची.
हम्म.
दीप प्रज्वलनाने सुरुवात करूया हळदी कुंकू कार्यक्रमाची.
वा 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 वा.
हो अ नेहा कोले वहिनीच्या घरी गेली ना?
हे पाय, हळदी कुंकू एका तासात चालू होणार आहे, पण यांचं कोणत्या बायाला सांगितलंय कोणत्या बायाला सांगितलं नाही आहे हे अजून ठरलेलंच नाही आहे. तर आता आपण जाऊया माडीवर. माडीवरती आहे हळदी कुंकाचा प्रोग्राम.
आई सुई धागा हे बावलीचा हात तुटला म्हणते.
तर आता थोड्या वेळानं हळदी कुंकू चालू होणार आहे. आणि काकून आता मेहंदी काढली. काकू मेहंदी दाखवा तुमची.
पाय ना माझे केस कसे आहेत, हे पाय ना, हे फसले गिसले पत्रा.
<laughs> तर काकूची तयारीची लेवल पहा. हळदी कुंकू आता एक दोन तासात चालू होणार आहे आणि काकून आता मेहंदी काढली म्हटलं सांगा. <laughs> तर इकडे चालू आहे डेकोरेशन. हे राणीताई, हे राणीताई आणि हे मी नाव विसरली, <laughs> निकिता ताई.
हाय.
हे निकिता ताई, राणीताई आणि निकिता ताई मिळून डेकोरेशन करत आहे.
येस.
आणि हे आमच्या टॅलेंटेड आत्याने अख्खी माडी सजवली आहे साडीनी, बघू बघू शकता तुम्ही.
नवीन काही
आणि बाहुली कशासाठी आणली आहे पण?
ती बाहुलीला आम्ही साडी घालून तयार करणार. तिला झुल्यात बसवत आहे. तिला झुल्यात.
<laughs>
लहान पाहिजे असून तर याचा भाऊ लहान आहे माहित.
खूप उन्हात असे ह्या बाया कष्ट घेत आहे, खूप वाईट वाटत आहे. आणि मी काहीतरी डेकोरेशन करायसाठी येणार होती, पण यांनी यांचं केलं तर मग मी कॅन्सल केलं. स्ट्रगल पाहू शकता, डोक्यावरती ओढणा घेऊ घेऊ इकडे डेकोरेशन करणं चालू आहे. म्हटलं मम्मी काय आता हे सोप सुपारी भरणं चालू आहे.
भराचं काय का कैची कोणाजवळ आहे?
हा काय <laughs> काय चल.
हे धु- वॉश करावं लागते का?
हो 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 दुसरं कॉर्नरचं डेकोरेशन करणार आहे वहिनी. गंगाळ घासासाठी एक घंटा लागते म्हणते, त्याच्यामुळे समाईचं करू म्हणते. अशा बाया आहे म्हटलं आमच्या ह्याच्यातल्या.
मला सांग, एक डब्बा म्हणजे सगळ्या पुळ्या त्याच्याच काढ. आणि एक श्रीरामचा आहे पाहिजे हळू उठते ना हे?
वा वा वा.
हे घे श्रीरामचं, श्रीराम.
ह्या बाया पा बाया काम सोडून व्हिडिओ. ह्या मम्मी पा मम्मी.
झाली का ताई स्वतःची स्वतःची स्तुती?
हा.
तू स्वतः कर, पण मी पण करतो. खूप चांगली झाली ताई रांगोळी, एकदम मस्त, खूपच सुंदर.
Thank you, thank you.
रांगोळीवर हट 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 शेरू. ताई तुझी मेहनत कुर्बान झाली असती आता.
नाही, तू आहे म्हणून वाचली. मी काय म्हणतो आहे याला नाही का बांधायला लावू कुत्रे.
शेरू घरात जा मग, घरात जा मग, घरात जा घर.
लावा म्हणते मागं.
ओय तिथं काहून उभा आहे तू?
अहो राहू दे ना, बंद राय ना, राहू दे ना बाई त्याले, त्याची अडचणच नाही आपल्याला. राहू दे, राय राय रे बाबू.
म्हटलं
कंबरपट्ट्यावर एक फोटो घेऊन घे.
हा सहा वाजल्या, बाया आलेल्या आहे म्हटलं तरी यायचं साड्या घालणं बाकीच आहे.
झालं का बाई?
हे हे पा.
अहो, घातले ते वरही चढलं.
तर मी माझ्या आराध्य दैवतेसमोर दीप प्रज्वलित करते आणि कार्यक्रमाची सुरुवात करते. तर एवढं सुंदर असं डेकोरेशन केल्यानंतर आता वेळ आली आहे हळदी कुंकवाची. तर हळदी कुंकू हा सण स्पेशली महाराष्ट्रात सेलिब्रेट केला जातो. तर हा सण स्त्रियांचा असून याच स्त्रियांना एकमेकांकडे बोलावलं जातं. तिथे हळदी कुंकवाचा प्रोग्राम होतो. त्यानंतर त्यांना tilgul देतात आणि एक भेटवस्तू देतात आणि त्यांना त्यांच्या पतीचे नाव घ्यावं लागते. आणि नाव सरळ सोपं नाही, नाव घ्यावं लागतं उखाण्यात. तर ते कसं असतं बघा.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, आकाशरावांचं नाव घेते मी त्यांची अर्ध.
छान.
इकडून तिकडे चालत होती, घड्याळाकडे पाहत होती, घड्याळात वाजला एक, आनंदरावांचं नाव घेते राजूरकरची लेक.
अरे अंधार सोडा.
वा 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 वा.
सांगा. हा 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 कसं कसं निघता, कसं कसं निघता?
आम्ही एका रांगेत लागतो, असं असं निघतो. हा व्हिडिओ काढतो आमचा.
हा
आम्ही चौदा जणी आहे, चौदा चौदा जणी अशा अशा निघत.
हा चौ बरं बरं ठीक आहे.
त्याचा व्हिडिओ घ्या.
ऐकलं का, चौदा जणी आहे म्हणते, अशा अशा निघन म्हणते. आता त्याचा व्हिडिओ काढू आपण. तर व्हिडिओ तर रील फॉर्मॅटमध्ये काढलाय. आता आपण करूया मस्त एक नंबर असा डान्स. बाकी इकडे डान्स करत नाही, पण इकडे स्पीकर होता त्याच्यामुळे आम्ही डान्स केला आणि अशा प्रकारे आमचा हळदी कुंकूचा प्रोग्राम संपन्न झाला.